नमस्कार, मी Ujjwal Bharat न्यूज चॅनलचा वृत्तनिवेदक आणि Ujjwal Bharat साप्ताहिकाचा संपादक विलास घारगावकर लातूरमधून आपल्या महाराष्ट्राचं थोडक्यात वृत्तनिवेदन करत आहे. बांधवांनो, जुनं सरकार गेलं आणि नवीन सरकार महाराष्ट्रामध्ये आलं, परंतु प्रत्यक्षात आपण जर पाहिलं तर फक्त चेहरे बदलले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जाऊन त्या ठिकाणी देवाभाऊ फडणवीस हे नवीन मुख्यमंत्री झाले आणि 24 वर्षातील डिसेंबर महिना व 25 वर्षातील जानेवारी महिना गेली 2 महिने संपूर्ण महाराष्ट्रभर दोनच प्रकरण अतिशय प्रकर्षाने गाजत आहेत. पहिलं प्रकरण म्हणजे या बीडमधील आदर्श असं नेतृत्व असलेले सरपंच संतोष देशमुख यांचा झालेला निर्घृण खून आणि दुसरं प्रकरण म्हणजे पोलीस कस्टडीमध्ये परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचा झालेली हत्या. हे दोन प्रकरणं प्रामुख्याने गाजत असतानाच सोमनाथ सूर्यवंशीच्या परिवाराने सरकारने दिलेली मदत नाकारून आम्हाला न्यायच पाहिजे म्हणून एक ऐतिहासिक क्रांतीचा लॉंग मार्च 17 जानेवारीपासून मुंबई मंत्रालयाकडे निघालेला आहे. मला वाटते परवा त्यांचं नेतृत्व करत असलेले आशिष वाकोडे यांच्यावर देखील अज्ञाताने गाडी अंगावर घातली, जणू काही त्यांचा जीवघेणा हमलाच होता काय की असं वाटतंय. शंकेचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि तिकडे दुसरीकडे जर पाहिलं आपण तर बीडमध्ये संतोष देशमुख यांना न्याय मिळावा म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातील बहुजनाचे आंबेडकरवादी आणि सर्व OBC, SC, ST Maratha नेत्यासहित सर्वांनी एकमुखी मागणी केलेली आहे की नूतन मंत्री झालेले धनंजयजी मुंडे यांचा राजीनामा तात्काळ घ्यावा आणि बीडमध्ये जी त्या ठिकाणी मीपणाची मगरुरी झालेली आहे आणि संपूर्ण जिल्हाभर शासन व्यवस्था कोलमडलेली आहे व सर्व तिथला जो प्रमुख संशयित म्हणून मोकाखाली परवा अटक झालेले आणि स्वतःहून शरणागती पत्करून जाहीर केलेले वाल्मिक अण्णा मुंडे यांना त्या ठिकाणी अटक झालेली आहे. परंतु अटक झालेली आहे आणि वारंवार आजारपणाचं सोंग घेऊन नेहमी त्यांना दवाखान्याच्या माध्यमातून आरोग्याच्या सोयी सुविधा पुरवून त्यांना जवळजवळ सर्व त्यांच्यासोबत असलेल्या 26 पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांच्या ताफ्यावर महाराष्ट्रातील थोर समाजसेविका असलेल्या अंजलीताई दमानिया व तृप्ती देसाई.
यांच्यासारख्यांनी देखील ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. आणि बीडमधील तर सुरेश धस आमदार, क्षीरसागर आमदार यांनी तर तीव्र हल्ले केलेले आहेत आणि रोजची रोज एक एक पुरावा दाखल करत आहेत की ज्या प्रत्येक पुराव्यामध्ये वाल्मिक कराड आणि वाल्मिक कराड हा त्या बीड जिल्ह्याचा सर्वेसर्वा असताना त्याचा आकाचा जो आका आहे तो आका म्हणून आता नवनिर्वाचित झालेले मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा सर्व प्रकर्षाने मागवत आहेत. मराठ्यांचे आजवर बहुजनांचे, मराठ्यांचेच नव्हे तर बहुजनांचे जवळजवळ 7 मोर्चे संपूर्ण महाराष्ट्रभर न्याय मागणीसाठी आंदोलन होत आहेत आणि प्रत्येक आंदोलनामध्ये प्रामुख्याने जी मागणी होती ती मागणी म्हणजे धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला पाहिजे. परवा मंत्रिमंडळाचं वाटप झालं आणि मंत्रिमंडळाचं वाटप झाल्यानंतर पालकमंत्री पदाची देखील वाटप झालं असताना सर्वांना संशय होता की बीडचं पालकमंत्री पद पुन्हा एकदा धनंजय मुंडेकडे जाते की काय, परंतु चाणक्य बुद्धीने बीडचं पालकमंत्री पद मात्र महाराष्ट्राचे विक्रमी ऐतिहासिक उपमुख्यमंत्री पद भूषवणारे अजितदादा पवार यांनीच त्यांच्याकडेच पालकमंत्री पद घेतलेलं आहे. तरीही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संशयाची पाल चुकचुकना दिसते की पालकमंत्री पद जर उपमुख्यमंत्री अजित पवारकडे असेल तर नक्कीच शाडो पालकमंत्री म्हणून धनंजय मुंडेच त्या ठिकाणी काम करेल. आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर सर्व पक्षामध्ये आणि विद्यमान आताच्या सरकारमध्ये देखील संशय कल्लोळ निर्माण झालेला आहे की धनंजय मुंडेचा राजीनामा का मिळत नाही. आजची ताजी बातमी आहे की अंजली दमानिया यांनी अजित पवार यांची भेट घेतलेली आहे, सर्व पुरावे दाखल केलेले आहेत त्यांच्याकडं आणि थोड्याच वेळामध्ये किंवा थोड्या दिवसामध्ये मुख्यमंत्र्यांची देखील भेट घेणार आहेत. आणि त्यांनी प्रकर्षाने सांगितले की माझ्याजवळचे तुमच्याकडे दिलेले जे पुरावे आहेत, दस्तावेज आहेत, ते पुरावे दस्तावेज तपासून तात्काळ तुम्ही धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला पाहिजे, अन्यथा मी तुमच्यावर PL दाखल करणार आहे आणि तुम्हाला देखील सहपार्टी करणार आहे. एवढ्यापर्यंत टोकाचं वातावरण गेलेलं असताना आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये बीड प्रकरण, परभणी प्रकरण गाजत असताना सरकारचा अट्टहास एवढा काय असेल. परवाची तर चमत्कारिक गोष्ट घडली की देशाचे प्रधानमंत्री असलेले नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये सर्व आमदारांचं, मंत्र्यांचं, नवनिर्वाचित सरकाराचं एक दिवसीय प्रशिक्षण शिबिर होतं. त्या प्रशिक्षण शिबिराच्या आदल्या दिवशीच धनंजय मुंडेंना त्या प्रशिक्षण शिबिरामध्ये उपस्थिती न करता बीडला पाठवलं गेलं आणि प्रत्यक्ष धनंजय मुंडेची अबसेंटी त्या ठिकाणी जाणवली.
म्हणजे एवढं की महाराष्ट्रातील संपूर्ण आमदार त्या ठिकाणी उपस्थित असताना, मंत्री महोदय असताना, मुख्यमंत्री महोदय उपस्थित असताना मात्र धनंजय मुंडे त्या ठिकाणी अबसेंट होते आणि त्यांचा यत्किंचितही चर्चा नाही. सर्व सरकारच्या पत्रकार परिषद असतील, दौरे असतील, त्या ठिकाणी एकच प्रश्न पत्रकार घेऊन उभे आहेत की धनंजय मुंडेचा राजीनामा तुम्ही केव्हा घेणार? परंतु धनंजय मुंडेची एवढी ताकद महाराष्ट्रामध्ये मोठी दिसते की कुण्यातरी एखाद्या त्या वार्तांकन करत असताना एखाद्या नेत्याने सांगितलं की धनंजय मुंडे आणि देवेंद्र फडणवीस यांचं देखील अतिशय जवळचं मैत्रीचं नातं आहे. अजित पवार आणि त्यांचं तर मैत्रीचं नातंच आहे, कारण अजित पवारांनी सध्या बोलले किंवा धनंजय मुंडेंनी देखील बोललंय की मला दादांनी आणि राष्ट्रवादी पक्षाने एवढी जी मदत पाहिजे होती त्या मदतीची उतराई म्हणून मी मेलो तरी माझ्या राखेतूनही या अजित पवारांची उतराई होऊ शकत नाही, एवढा त्या धनंजय मुंडेंनी तिथे विचार मांडले. याचा अर्थ यांचे अतूट नाते आहेत. अतूट नाते असू द्या, राहिले पाहिजेत, परंतु एक आदर्श असा 15 वर्षे सरपंचकीचा कार्यकाळ गाजवणारा संतोष देशमुख अशा या आदर्श सरपंचाची हत्या करणं अतिशय पशुतुल्य वर्तन आहे. आणि सोमनाथ सूर्यवंशीसारखा एक LLB ला वकिली व्यवसायात तृतीय वर्षाची परीक्षा देणारा विद्यार्थी जर पोलीस कस्टडीमध्ये मारला जात असेल तर हे निर्घृण आणि अमानुषतेचा कळस आहे. आणि म्हणून अशा या वर्तनावर महाराष्ट्राची जनता न्याय मागत आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राची जनता न्याय मागत असताना आता वातावरण एवढं दूषित झालेलं आहे. इकडं मनोज जरांगे त्यांच्या मराठा समाज बांधवाच्या मागण्यासाठी परवा ते उपोषणाला बसलेत, आज चौथा दिवस आहे. उपोषणाला जात असताना मात्र संतोष देशमुखचा पीडित परिवार विनंती करीत होता की दादा तुम्ही उपोषणाला बसू नका, मराठा हिताच्या मागण्या बिलकुल मान्य आहेत, परंतु त्याच्यासोबतच आमच्या जीविताला धोका आहे आणि आम्हाला देखील न्याय मिळाला पाहिजे. परंतु जरांगे पाटलांनी त्या ठिकाणी घरी जाऊन शब्द दिला आणि घरी जाऊन शब्द देत असताना अक्षरशः मनोज जरांगेच्या डोळ्यात आसू आले आणि संपूर्ण देशमुख परिवार रडत होता. आणि त्या रडण्याचे अश्रू काय बोलत होते? अश्रू बोलत होते की बीड जिल्ह्यामध्ये वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे मंत्री यांची जी दहशत त्या ठिकाणी झालेली आहे त्या दहशतीचे आम्ही बळी होतो की काय. आणि प्रत्यक्ष पाहिलं आपण तर मकोका लावलेला असताना देखील आजपर्यंत वाल्मिक कराडच्या हातामध्ये हातकडी पडलेली नाही. वाल्मिक कराडला ऍडमिट दवाखान्यामध्ये करत असताना तिथले जवळजवळ 15-20 पेशंट बाजूला काढून पूर्ण ती ICUचं बेड मात्र धनंजय वाल्मिक कराडला रिकामं करून दिले. आणि मग संशयाची भो ही आहे, सुई फिरत आहे आणि चर्चा आहेत पूर्ण कॅमेऱ्यातून लोक बघत आहेत आणि बघत असताना लागलीच धनंजय त्या वाल्मिक कराडची तब्येत पाहिली तर तब्येतीतही म्हणावं तसा काय दिसत नाही. आता हा स्लीपिंग मायग्नेरिया असा जो रोग आहे तो रोग केवळ झोपेचा असतो आणि झोपेचा रोग म्हणजे रोग नाही. त्यांनी केलेल्या असंख्य अशा ह्या निर्मनुष्य वधाच्या हत्या असतील किंवा असंख्य 2 नंबरचे धंदे असतील. कारण आम्ही इकडं सुरेश धसांकडे पाहत असताना आम्ही बघतो की सुरेश धस दररोज नवनवीन प्रकरण नवनवीन प्रकरण काढत आहेत. मग त्या परळीमधील राखेचा प्रश्न असेल किंवा तिथल्या खनिज उत्पादनाचा प्रश्न असेल किंवा बारीक सारीक अगदी ST महामंडळातील भंगाराचा देखील प्रश्न त्या ठिकाणी केलेला आहे. आणि मग कृषी विभागानं नूतन झालेले कृषी मंत्र्याने देखील मान्य केलंय की महाराष्ट्राच्या कृषी विभागाला कृषी विम्याचं निश्चित भ्रष्टाचार झालेला आहे. कोणी म्हणतंय अल्पसा भ्रष्टाचार आहे, कोणी म्हणतंय मोठा भ्रष्टाचार आहे, परंतु सुरेश धसांनी पुराव्यासहित बोलत असताना सांगितलंय की हा भ्रष्टाचार जास्तीत जास्त 2000 कोटीच्या पुढचा असेल. आणि मग एवढं जर धनंजय मुंडेचं त्या ठिकाणी संशयाचं वातावरण किंवा प्रत्यक्षदर्शी पुरावे असतील तर धनंजय मुंडेच्या आशीर्वादाखाली, धनंजय मुंडेच्या सहकार्यातून हे जे बीडमध्ये हा वाल्मिक कराड जो कार्य तिथे करत होता, 2 नंबरचे धंदे करत होता, गुंडगिरी दहशतगिरी हा जो करत होता, याचा अर्थ हा धनंजय मुंडेचाच उजवा हात आहे. आणि धनंजय मुंडेचा उजवा हात आहे म्हणून आदरणीय नवनिर्वाचित मंत्री पंकजा मुंडेंनी जाहीर त्या दिवशी व्हिडिओ आहे त्यांचा की हाच त्याचा पान न हलणारा विश्वासाचा कार्यकर्ता म्हणजे वाल्मिक कराड आहे. आणि धनंजय मुंडेंनी स्वतः पत्रकार परिषदेमध्ये सांगितले की होय, वाल्मिक कराड माझ्या जीवाचा आणि अतिशय जवळचा सक्का मित्र आहे आणि तो माझा विश्वासू आहे. याच्या पुढे जाऊन अंजली दमानिया आणि तृप्ती देसाईंनी तर पुरावे काढले. यांच्या कंपन्या आहेत, कंपन्यामध्ये त्यांची पत्नी, ह्यांची पत्नी, त्यांचे नातलग आणि कंपनीचे हे डायरेक्टर आहेत. मग एवढे जर ठोस पुरावे मिळत असताना धनंजय मुंडेचे पुरावे आम्हाला सापडले नाहीत आणि धनंजय मुंडेला राजीनामा द्यायसारखे आणखी म्हणावे तेवढे पुरावे सापडले नाहीत. असं जे वातावरण आहे म्हणजे पब्लिक मीडियाला किंवा जनतेमध्ये हे सर्व पुरावे पसरत आहेत. इव्हन तो 4-5 2-3 वर्षाखाली झालेला खून तो आरोपी बोलत आहे की होय, माझ्या जीविताला धोका होता आणि वाल्मिक कराडचे माणसांनीच माझ्यावर गोळ्या घातल्या, असं बोलतानाचा पुरावा आलेला आहे. त्याचा पीडित परिवार आजही धावे मोकलून रडत आहे. आणि मग अशा प्रकारचे काही लोकांनी ते सांगितले की परळीमध्ये तब्बल 100, बीडमध्ये 109.
ज्याला की बेवारस असलेले प्रेत किंवा माणसं त्या ठिकाणी खून झालेले सापडले, ज्यांचे की पुरावे नाही आणि त्या पुराव्याअभावी प्रकरण त्या ठिकाणी पडलेले आहेत. मग अशा प्रकारची एवढी भयानक परिस्थिती बीडमध्ये झालेली असताना या बीडवर मुख्य जो आका आहे धनंजय मुंडे, या धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला पाहिजे आणि माणुसकीला जी काळीमा फासणाऱ्या घटना आहेत अशा प्रकारच्या घटना होऊ नयेत म्हणून या ठिकाणी सर्व महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी लक्ष दिलं पाहिजे. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री लक्ष देत नसेल तर स्वतः देशाच्या गृहमंत्री अमित शहा यांनी आणि देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दखल घेतली पाहिजे. काल 26 जानेवारी एकीकडे संविधानाचा सुवर्णमहोत्सव साजरा करत असताना संविधानाचा शिल्पकार म्हणून जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची महाराष्ट्रामध्ये जगामध्ये ओळख आहे, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा जो की अमृतसरच्या अतिशय त्या गर्दीमध्ये आणि त्या पार्कमध्ये असलेला एकदम भयानक त्या ठिकाणी 1000-2000 लोकांची गर्दी नेहमी असते, त्या गर्दीमध्ये मनुष्याच्या गर्दीमध्ये असलेला पुतळा दिवसाढवळ्या एखादा नराधम त्या पुतळ्यावर जातो, हातोड्याने तो पुतळा तोडतो आणि बाबासाहेबांच्या संविधानाची प्रतिकृती ज्या ठिकाणी ठेवलेली आहे त्या प्रतिकृतीवर रॉकेल टाकून त्या ठिकाणी पेटवून देण्याचा प्रयत्न करतो. परंतु माणसंही एवढे निर्धावलेले आहेत, सुस्तावलेले आहेत, मंद झालेले आहेत, थंड झालेले आहेत, प्रतिकार करायला कोणी धावून जाताना दिसत नाही. आणि म्हणून एकंदर परिस्थिती पाहत असताना खरंच वाटतंय की संविधानाचा गौरव करत असताना संविधानाचं राज्य या देशामध्ये टिकतं की काय. परंतु जनता ही जनार्दन आहे, जनता ही मायबाप आहे आणि मग जनतेचा रोष महाराष्ट्रामध्ये आहे. धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला पाहिजे. बघूया थोड्या दिवसामध्येच राजीनामा काय होतोय ती. इकडं अंजली दमानिया यांनी धमकी दिलेली आहे की आजची आजच राजीनामा जर त्या धनंजय मुंडेचा घेतला नाही तर उद्याच्याला मी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, डीजी असेल किंवा मोठे प्रशासकीय अधिकारी असतील, पोलीस अधिकारी असतील, या सर्वांना मी सहपार्टी करून PL हायकोर्टामध्ये दाखल करणार आहे. आणि मग अशा रीतीने सर्व पक्षाचे आमदार, खासदार मोठ्या प्रमाणावर आणि मग अशा प्रकारचे सामाजिक कार्यकर्ते जर धनंजय मुंडेचा राजीनामा मागत असतील आणि सरकार जर धनंजय मुंडेचा राजीनामा घेत नसेल तर निश्चित जनतेच्या मनामध्ये पाल चुकचुकत आहे. एवढा धनंजय मुंडे या आदर्श सरपंच संतोष देशमुखावरून किंवा एक विद्यार्थी असलेला सोमनाथ सूर्यवंशी यांच्या खुनापेक्षा मोठा आहे का, हा प्रश्न खरा आहे. बघू आपण सर्वजण महाराष्ट्रातील नागरिकांना जाहीर आव्हान Ujjwal Bharat न्यूज चॅनल करत आहे की आपण सर्वांनी हा व्हिडिओ पहा, याच्यातल्या प्रतिक्रिया काय आहेत आणि जनतेचा सूर काय आहे.
हा बघून शिनी आपण सर्वजण प्रांजळ प्रतिक्रिया द्या. आपल्या Ujjwal Bharat न्यूज चॅनल हा लोकप्रिय चॅनल घराघरात जाण्यासाठी आपण सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्याकडेही असे जनहिताचे काही व्हिडिओ असतील तर ते व्हिडिओ नक्की आमच्या या 8793309315 या व्हॉट्सअप नंबरवर पाठवून द्या किंवा खाली दिलेला ईमेल नंबर आहे त्या ईमेल नंबरवर व्हिडिओ आपले पाठवा. निश्चित लोकहिताच्या बातम्या असतील तर त्या आम्ही प्रसिद्ध करून सहकार्य करू. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि मी विलास घारगावकर, Ujjwal Bharat न्यूज चॅनलचा वृत्तनिवेदक, एवढंच या ठिकाणी आजचं वृत्तनिवेदन करून थांबतो. जय हिंद, जय भारत.